आज मी माझ्या स्वतःच्या घरात राहते. मी शिर्डीसारख्या शहराच्या ठिकाणी शहराच्या ठिकाणी मी माझ्या स्वतःच्या घरात आहे. मी माझी जागा घेऊन घर बनवलं, कसं का असाना. नमस्कार भावांनो, मला ना आपल्या जवळचे समजा कधी दातावरून, कधी नवरा सोडल्यावरून असं बोलल्यावर माझ्या टपकीन डोळ्यात पाणी आलं आणि जीवाला अवघड वाटलं. बघा, लोक आपल्याला सपोर्ट तर देत नाहीत, पण आपल्याला किती मन खचीकरण, मनाचं खचीकरण किती करतात म्हणून. तर माझ्या कामावर जवळचे काकात म्हणे बस, नवरा बी कधी बी she phone केलं की शिव्याच देतो म्हणे बस. म्हणते मी आज पुरी सत्तावीस वर्षे झालं शिर्डीत आहे, पण मी अजून स्वतःच्या घरात नाही जाऊ शकलोय, भाड्याच्या घरात राहतोय. पण तुला मी सलाम करतोय की तू दोन पोरांचं शिक्षण केलंस, तुला राहायला स्वतःची कुडी केलीस आणि तू ना त्या बोलणाऱ्यांपेक्षा भारीस, अंगावरल्या कपड्याशी आलीस तू आणि आज तुझं साम्राज्य तू उभं केलंस. खरंच तुझ्यात ना सहनशक्ती अशी कुटू कुटू भरलेली आहे आणि तू एवढ्याशा छोट्या छोट्या गोष्टीला रडती. अवघड मानून नाही घ्यायचं. जे उलट तुझं खचीकरण करत आहे का त्यांच्यापेक्षा तू शंभर पटीने भारीस. खरंच मला तुझ्या बापासारखा समज आणि मी तुला समजून सांगतोय. आणि असं कुणाचं ऐकूनही कधी मन छोटं करून घ्यायचं नाही. ही गोष्ट किती आपल्या जीवाला स्पर्श करणं अशी म्हणून सांगावीशी वाटली म्हणून मी सांगते. काही काही लोक किती खचीकरण करतात, तुम्ही कशाला व्हिडिओ बनवता, तुम्हाला काय येतंय, तुमचा अभ्यासच नाही आहे. अरे बाबा हो, मी माझं काम करीते आणि मी सक्सेसफुल होते पण बरं का माझ्या कामामध्ये. कोणी नावं ठेवल्याने मला काहीच फरक पडत नाही, काहीच फरक पडत नाही मला नावं ठेवल्याने. मी माझं काम चालूच ठेवणार. तुम्ही किती नावं ठेवा, किती बी मागं बोला, तो नवरा माझ्या पाया पडायला तयार आहे आता, पण तो दारू सोडलेली नाही आहे. त्याची जर अवकात आज पाचशे रुपयाची दोनशे रुपयाची नाही, त्या व्यक्तीने असं काहीच केलं नाही. मला आवर्जून सांगावं असं वाटतंय, मी एक लेडीज असू, पत्र्याचा असू द्या, पण घर बनवलं, स्वतःच्या घरात राहते, पोरं माझे शिकताय, चांगल्या ह्याच्यात शिकताय माझे पोरं, आणि माझ्यावर मी स्वतः अभिमान करते की माझ्यात एवढी सहनशक्ती आहे की मी एवढं करू शकते.
नाव ठेवणाऱ्याला मी कधीच घाबरणार नाही, समजलं का? आणि नाव ठेवणारा असेच नावं ठेवत राहा, पण फक्त हे नाव ठेवणाऱ्यांसाठी.